बाकीची बॉडी आहे ना आपली, काहीच नाही, आपली पाय नाही आहे, हात नाही आहे, फिगर नाही, काहीच नाही. फक्त कोणता भाग मोठा, कोणता पोर्शन आपल्या बॉडीचा मोठा आहे, तो पोटाचा घेर आणि साईडचे गोळे आलेले असतात. ही खास करून आपल्या पोटाची टमी थोडी असली तरी पण, जास्त असली तरी पण सगळे टेन्शनमध्ये असतात, माझं पोट, माझं पोट, माझं पोट. तर काय करायचं असतंय, जर तुमची पूर्ण बॉडी जास्त आहे तुमच्यासाठी पण, आणि फक्त तुमचा पोटाचा घेर पण आहे, बाकीची बॉडी काहीच नाही, तुमच्यासाठी पण खूप छान अशा मी आज एक्सरसाइज दाखवणार आहे. आणि ह्या एक्सरसाइज आहेत ना, म्हणजे आपण असं काही नाही की उथल पुथलच करायची आहे की जास्त थकायचंय असं पण नाहीये. इतका चांगला असं ह्या एक्सरसाइज आहेत, फक्त एका जागेवरती झोपायचंय आणि झोपल्या झोपल्या आपल्याला ह्या एक्सरसाइज करायच्या. कधी करायच्या, तुम्ही सकाळी झोपेतनं उठता उठता पण ह्या एक्सरसाइज करू शकता. तुम्ही दुपारी नॅप घ्यायला जाता तेव्हा पण तुम्ही ह्या एक्सरसाइज करू शकता. रात्री तुम्हाला झोपायला जायचं तेव्हा पण तुम्ही करू शकता. जेव्हा तुमच्याकडे वेळ असेल ना तेव्हा तुम्ही ह्या एक्सरसाइज करायच्या. मी प्रत्येक एक्सरसाइजचा एक एक राऊंड करून दाखवते तुम्हाला. प्रत्येक एक्सरसाइजचे 4-4 राऊंड करायचे, कारण की व्हिडिओ खूप मोठा होतो म्हणून तेवढंच एक लिमिट असते की हा एक राऊंड मी दाखवू शकते. मग तुम्ही त्याचे मी एक राऊंड दाखवलाय, तुम्ही एका एक्सरसाइजचे 4 राऊंड करायचे, हे फर्स्ट पहिल्यांदा सांगून देते. तर आपल्याला आता असं मस्त झोपून घ्यायचंय आणि झोपल्या झोपल्या आपल्याला या एक्सरसाइज करायच्या. खूप जास्त फायदा भेटणार आहे आपल्या पोटासाठी, पण खूपच फायदा करणाऱ्या एक्सरसाइज आहेत. तर चला जास्त वेळ नाही घालवत, आपण व्हिडिओला सुरुवात करूया. त्याच्या अगोदर जर तुम्हाला खरोखर वजन कमी करायचं तुमच्याकडनं होत नाहीये, खूप सारे व्हिडिओ बघते, माझे पण बघता पण होत नाहीये, काय करायला पाहिजे ॲक्च्युली तुम्हाला माहिती नाही, तर तुम्हाला योगा क्लास जर करायचे असतील, योगा क्लासमध्ये तुम्हाला वजन कमी करायचं असेल तर तुम्ही आजच कॉन्टॅक्ट करू शकता. इथे स्क्रीनवरती नंबर दिसतोय त्याच्यामध्ये, तर तुम्ही माझ्याशी संपर्क करू शकता. नक्कीच तुम्हाला योगा क्लाससाठी मी जॉईन करून घेईन आणि डाएट प्लॅन देणार, मेडिटेशन, योगा क्लास सगळं तुम्हाला, एक्सरसाइज, वर्कआउट सगळं काही भेटणार, एका महिन्याचं डाएट प्लॅन सगळं भेटणार. तर चला जास्त वेळ नाही घालवता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. आता आपल्याला करायचं काय, सर्वप्रथम आपण अशा पद्धतीने आहोत, पाय थोडेसे असे आणि हात आहे ना आपल्याला अशा पद्धतीने ठेवायचे, सॉरी असे हात ठेवायचे. आता असे आणायचे, 1 2 3. आता इथे करायचं काय की आपण ना मीन्स आता आपण असं आहोत, इथे आणलं, इथे आपल्याला घ्यायचं नाकाने श्वास, इथे गेलो तेव्हा सोडायचा तोंडाने श्वास. हे जास्त जास्त लक्षात ठेवायचं, पोटावरती खूप जास्त दाब निर्माण होतो याच्याने आणि आपली लवकरात लवकर चरबी कमी होण्यासाठी आपल्याला मदत भेटते. फक्त ह्या स्टेप करायच्या, मी तुम्हाला 10 वेळेस करून दाखवते, माझ्यासोबत तुम्ही 10 वेळेस करू शकता. 1 2 3 4 5, 6, 7, 8, 9 अँड 10. इथे जातात आपल्याला 5 सेकंड, 10 सेकंड, तुमच्याकडनं जेवढं होईल तेवढं तुम्ही होल्ड करू शकता. आता तुम्ही अशी पण बॉडी ठेवू शकता तुमची किंवा असे पण हात ठेवू शकता. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. रिलीज. जेव्हा कराल तर जाणीव तर होणारच आहे की खरंच यार मॅडमनी सांगितलं आपल्या पोटावरती जास्त दाब निर्माण होतो. आता करायचं आपल्याला नेक्स्ट एक्सरसाइज. त्याच्यासाठी आपल्याला असं झोपायचं आहे, क्रंचासन करूया आपण आता इथे. ही झाली पहिली एक्सरसाइज. सेकंड एक्सरसाइजसाठी आपल्याला अशा पद्धतीने पाय आणायचे, हात आपले आपल्याला असे नेऊन मानेखाली घालायचे. करायचं काहीच नाही, फक्त आपल्याला आपली अपर बॉडी उचलायची. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. आणि इथे 10 बोलल्याच्या नंतर इथे परत आपल्याला होल्ड करायचंय अशा पद्धतीने. 1, 2. आणि होल्ड करताना ना पोटावरती दाब निर्माण करायचा आहे. असं नाही की आपली मान उचलली आपण आणि नुसतं होल्ड करून ठेवलं फायदा नाही. आपल्याला आपल्या पोटावरती दाब निर्माण करायचा अशा पद्धतीने. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. रिलीज. अशा पद्धतीने रिलीज व्हायचं. आता आपल्याला करायची परत नेक्स्ट एक्सरसाइज. तर हात वरती नेले. आता करायचं काय आपल्याला, अशा पद्धतीने परत हात आणले. आता 1, 2, पाय वरती ठेवायचे असे, नाहीतर असे पण ठेवू शकता. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. रिलीज. आता इथे करायचं काय परत आपल्याला अशा पद्धतीने म्हणजे होल्ड. 1, 2, 3, 4, 5. या साईडला 1, 2, 3, 4, 5. मी 5-5 वेळेस दाखवले, <coughs> मी 5-5 वेळेस दाखवले, तुम्हाला 10-10 वेळेस होल्ड करायचं दोन्ही पण पायाला. आता हात वरती नेले, पाय आपले असेच राहतील. आता नेक्स्ट एक्सरसाइज परत. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 आणि 10. 10ला जातो इथे परत होल्ड. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. रिलीज.
परत या पद्धतीने यायचंय, रिलॅक्स व्हायचंय थोडंसं. आपला 10-10चे असे 4 राऊंड केलेले आहेत आपण आणि 5 सेकंदाचा परत आपल्याला 10 सेकंदाचा ब्रेक घ्यायचा. आता ही एक्सरसाइज केली तुम्ही 10 वेळेस केली, परत नेक्स्ट एक्सरसाइज करायची. असं सुरुवातपासून एंड करायचं, परत एंडपासून परत सुरुवात करायची, असे 4 राऊंड करायचे. नेक्स्ट एक्सरसाइज, पाय असे 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि 10. परत इथे आपल्याला होल्ड, 1 2 3 4 5 6 7 8 9 10. या साईडला 1 2 3 4 5 6 7 8 9 10. रिलॅक्स. आता नेक्स्ट एक्सरसाइजसाठी हात कानावरती जातील आपले, अशा पद्धतीने पाय राहतील. एक बिना सपोर्टचा आपल्याला असं अशा पद्धतीने यायचंय आणि परत असं जायचं. तोंडाने नाकाने श्वास घेतलेला आहे. 3 4 पुढे येते, 4 5 6 7 8 9 अँड 10. होल्ड, 1 2 3 4 5 6 7 8 9 10. रिलीज. अशा खूप साऱ्या एक्सरसाइज आहेत त्या आपण झोपून झोपून करू शकतो. मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवतच जाणार आहे की आपण कोणत्या एक्सरसाइज अशा पद्धतीने करू शकतो की त्याच्याने आपली अपर बॉडी पण कमी होणार, लोअर बॉडी पण कमी होणार, आपली पोटाचा घेर पण आपला कमी होणार. तर ॲटलिस्ट तुम्ही एवढ्या तर एक्सरसाइज सुरुवात करा, खूप फायद्याच्या आहेत आणि खास करून आपल्या पोटासाठी तर खूप जास्त फायदा करणारे आहेत. तर हा व्हिडिओ कसा वाटला, कामाचा तर होताच, तर लाईक करायला विसरू नका. चॅनलवरती कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि स्क्रीनवरती नंबर दिसतोय, तुम्हाला आवश्यकता आहे तर तुम्ही मला एनी टाईम कॉल करू शकता. भेटूया परत नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.